ॐ स्वस्ति श्री गणेशाय नमः. ॐ श्री सरस्वत्यै नमः. ॐ नमः श्री परमहंसास्वादित चरणकमलचिन्मकरन्दाय भक्तजनमानसनिवासाय श्रीरामचन्द्राय. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. वंशी विभूषितकरान्नवनीरदाभात् पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानन्दविग्रहम् पूर्णब्रह्म परानन्द मीशमानन्दिवल्लभम्. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवा. सीताराम राम राम सीताराम राम राम सीताराम
सीताराम राम राम सीताराम राम राम सीताराम राम राम सीताराम राम
सीताराम राम राम सीताराम राम
सीताराम राम राम सीताराम राम राम सीताराम राम राम सीताराम राम राम.
राजा.
राम राम राजा राम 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 राजा राम राम राम.
राजा राम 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 राजा राम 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 राजा राम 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 राजा राम राम राम.
राजा राम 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 राजा राम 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 राजा राम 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 राजा राम
राजा राम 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 राजा राम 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 राजा राम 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 राजा राम राम राम.
राधे श्याम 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 राधे श्याम श्याम राधे श्याम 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 राधे श्याम श्याम.
राधे श्याम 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 राधे श्याम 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 राधे श्याम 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 राधे श्याम श्याम श्याम.
सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम.
सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम. सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम. सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ
भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज
महाराज की जय.
जगद्गुरु श्री तुकाराम महाराज
की जय.
राजाधिराज रामचंद्र भगवान गोपाल कृष्ण भगवान नमः पार्वती पते हर हर
की जय. की जय. महादेव.
हे सगळं कठीण आहे. त्यामुळे वेदव्यासांनी सामान्य जीवाची प्रतिभा, बुद्धी, आयुर्मर्यादा या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्या एका विभाजन केलं, म्हणून ते चार वेद झाले. आणि वेदाचं विभाजन केलं, वेदाचा विस्तार केला, म्हणूनच व्यास नारायणांना व्यास असं म्हटलं गेलेलं आहे. व्यास आणि समास असे दोन शब्द आहेत. समास या शब्दाचा अर्थ संक्षेप आहे आणि व्यास शब्दाचा अर्थ विस्तार आहे.
देवर्षी नारद व्यासांशी बोलतायत, तुम्ही वेदाचं विभाजन केले आहे, समाजाकरता तुम्ही पुष्कळ काही दिलंय आणि एवढं सर्व करूनही तुमच्या अंतःकरणामध्ये समाधान जाणवत नाहीये, चेहरा उदासीन जाणवत आहे. व्यासनारायण म्हणाले, होय, मी एवढं सर्व लिहिलंय, गोष्ट मान्य आहे, पण तथापि नात्मा परितुष्यते मे, तरी देखील माझा आत्मा जो आहे हा संतुष्ट नाहीये. नारदा, आपण भगवत भक्त आहात, अनुभवी आहात, क्रांतदर्शी महात्मा आहात, म्हणून माझी विनंती आहे, न्यूनमलम विचक्ष्व, उणीव काय आहे हे कृपा करून आपण पहा, सांगा मला. आणि अशी व्यासांची विनंती ऐकल्यावर देवर्षी नारदांनी सांगितलंय, व्यासा, आपण महाभारताच्या निमित्ताने अनेक प्रकारच्या धर्मांचं वर्णन केलंय, या अनेक पुराणांच्या माध्यमातून अनेक कथा सांगितल्या आहेत, परंतु भगवंताच्या सगुण साकार लीला विग्रहांचं वर्णन आपण अजून केलं नाही, संतांचा महिमा आपण सांगितला नाहीये आणि यामुळे आपल्या अंतःकरणाला समाधान नाहीये. आपण देवाच्या सगुण साकार लीला विग्रहांचं वर्णन करा. व्यासनारायण म्हणाले, भगवान श्रीकृष्ण मी महाभारतात सांगितले आहेत, पण महाभारताचा प्रमुख विषय मला विचारायचा आहे, भगवान श्री हरी आहे का कौरव पांडव आहे? कौरव पांडव आहे. प्रसंगाने ज्या ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण आले त्या त्या ठिकाणी व्यासांनी भगवान श्रीकृष्ण सांगितले, परंतु प्रामुख्याने मात्र भगवान श्रीकृष्ण सांगितलेले नाही आहे. तुम्ही ते चिंतन करा, ते वर्णन करा. आणि असं म्हणून देवर्षी नारदांनी व्यास नारायणांना <clears throat> 4 श्लोक सांगितले. याला चतुश्लोकी भागवत असं म्हणतात. सत्संगतीचा परिणाम किती असतो हे सांगण्याकरता म्हणून स्वतःचाच पूर्वजन्म वृत्तांत सांगितलाय. व्यासा, पूर्वजन्मामध्ये मी एक सामान्य दासीपुत्र होतो. माझी आई एका वैष्णवाकडे धुणं भांड्याचं काम करत असे. माझे वडील हे लवकर शांत झाले होते. माझ्या आई समवेत त्या वैष्णवाच्या घरी राहत असताना त्या वैष्णवाने माझं सगळं संगोपन केलं. एका दृष्टिकोनातून माझं पालन केल्यामुळे जणू काही माझे ते पिता आहेत. शास्त्रकारांनी 5 प्रकारच्या पितृत्वाचा विचार मांडलाय. जनिता चोपनेता च यस्तु विद्यां प्रयच्छति अन्नदाता भयत्राता पंचैते पितरः स्मृतः. जनिता याचा अर्थ ज्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे. उपनेताच ज्यांनी आपल्यावर संस्कार केलेले आहेत. यस्तु विद्यां प्रयच्छति ज्यांनी आपल्याला विद्या प्रदान केली आहे. अन्नदाता ज्यांनी आपल्याला खाऊ घातलाय. आणि भयत्राता ज्यांनी भयापासून आपलं रक्षण केलेलं आहे. असे 5 जण जे आहेत हे पितृतुल्य पित्र मानले गेलेले आहेत. एक जनिता एवढं लक्षण जर सोडलं तर माझ्या बाबतीमध्ये बाकीचे चारही लक्षण या वैष्णवाकडे होते. आई त्याच्या घरी काम करत होती, मी तिथे वाढत होतो. आणि एक वेळेचा प्रसंग असा आहे, या वैष्णवाने ब्रह्म यज्ञ इत्यादी बलिवैश्वदेव सर्व केलाय आणि अतिथीची वाट पाहत बसला होता. शास्त्रकारांनी विचार गोड मांडलाय. आपण जे अन्न शिजवतो ते शिजवलेलं अन्न पहिले सर्वांना द्यायचं आणि नंतर आपण ते सेवन करायचं. जर इतर कुणाला न देता ते अन्न जर आपण सेवन केलं तर प्रत्येक घासा गणित आपण पाप भक्षण करत असतो. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये विचार मांडला, भुंजते ते त्वघम पापा ये पचंत्यात्मकारणात. जे फक्त स्वतः करता म्हणून अन्न शिजवतात ते अन्न खातच नाही, ते पाप खात असतात. आणि म्हणून शास्त्रकारांनी आपल्याकडे विचार मांडलाय, केलेल्या स्वयंपाकातून घास अग्नीमध्ये दिला पाहिजे, एक घास गाईला दिला पाहिजे, एक घास कावळ्याला दिला पाहिजे, एक घास कुत्र्याला दिला पाहिजे आणि काही थोडस अन्न किंवा साखर वगैरे मुंग्यांना दिली पाहिजे. अशा रीतीने शिजवलेल्या अन्नातून हा सगळा संविभाग करून सर्वांना देऊन मग नंतर आपण ते सेवन करावं. रोज आपला स्वयंपाक तयार झाल्यानंतर भुकेच्या वेळेला एखाद्या अतिथीची वाट पाहावी. एक 5 मिनिट थांबावं, कोणी अतिथी आपल्याकडे येतो का? जर अतिथी आलाच तर तो देवता स्वरूप आहे असं मानून ही देवपूजा. या नियमाला अनुसरून ते वैष्णव अतिथीची वाट पाहत होते आणि एवढ्यामध्ये दोन यती त्या वैष्णवाच्या दारापर्यंत आले. ओम भवती भिक्षांदेही, भिक्षा मागा. या वैष्णवाने हात जोडले, गुरुदेव भिक्षा समर्पण करणार आहे, पण माझी विनंती आहे, दारात भिक्षा घेण्याऐवजी आपण घरात भिक्षा घ्या. त्या वैष्णवाच्या चेहऱ्यावरच तेज बघितलंय, लक्षात आलंय व्यक्ती सात्विक आहे आणि म्हणून त्या संन्याशांनी घरात भिक्षा स्वीकारण्या. आता या वैष्णवाने हात जोडले, गुरुदेव आता वर्षा ऋतू जवळ आलाय, संन्यासाकरता नियम आहे, संन्यासाने कुठेही 3 दिवसापेक्षा जास्त कालावधी राहायचं नसतं. दोन प्रकार सांगितले आहेत, एकाला म्हणतात बहुदक आणि दुसरा आहे कुटीचक. बहुदक या शब्दाचा अर्थ आहे शरीर प्रकृती त्या संन्यासाची जर अनुकूल आहे तर त्याने सतत फिरत राहायचं. साठलेलं पाणी हे सडतं, वास येतो, पण तेच पाणी जर वाहत तर ते स्वच्छ राहत असतं, शुद्ध राहत असतं. त्यामुळे फिरता संन्यासी हा पवित्र असतो आणि ज्याला परिभ्रमण करण्याचं शारीरिक सामर्थ्य नाही आहे त्याने गावाच्या बाहेर कुठेतरी एकांतामध्ये पर्णकुटी बांधून त्या पर्णकुटीमध्ये त्याने राहावं, त्याला कुटीचक असं म्हणतात. गुरुदेव आपण बहुदक आहात, फिरणारे आहात, पण वर्षा ऋतू म्हणजे पावसाळ्याचा जो कालावधी आहे तो कुठेतरी एखाद्या चांगल्या ठिकाणी चातुर्मास करायचा असतो, थांबायचा असतो. पावसाळ्याचा कालावधी प्रवासाकरता प्रतिकूल असतो, नद्या नाल्यांना पाणी आलेलं असतं, ओसंडून वाहत असतात, यामुळे एक ठिकाणी थांबायचंय. आपण कुठेतरी थांबणार आहात तर कुठेतरी माझी इच्छा आहे आपण आमच्याकडे थांबा. संन्याशाने समजावून सांगितलं, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण संन्यासाचे नियम आहेत, त्याने कोणत्याही गृहस्थाश्रमीच्या घरामध्ये राहायचं नसतं. गुरुदेव माझ्या घरात राहा असं मी म्हणणार नाही, गाईच्या गोठ्यात आपली व्यवस्था करू. आणि त्याप्रमाणे सगळी व्यवस्था झाली. चातुर्मास चालू झाला.
त्या वैष्णवाने मला समजावून सांगितलं, बाळ आता 2 महिने गुरुदेव आपल्याकडे राहणार आहे, त्यांच्या सेवेत राहायचा. आणि कुठेतरी माझं पूर्व पुण्य उदयाला आलं, मला या संतांची सेवा प्राप्त झाली. संत सेवा प्राप्त होणं ही सामान्य गोष्ट नाहीये. अनंत जन्मांची पुण्य सामग्री ज्या वेळेला आपलं फळ देण्याकरता उदयाला येते त्या वेळेलाच संतांची भेट होते, संतांची सेवा प्राप्त होत असते. भाग्याचा उदय, भाग्याचा उदय,
भाग्याचा ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाय, एकलिया उठवू माथा, एकलिया उठवू माथा, ते जोडी संत पाय,
हे
एकलिया उठवू, एकलिया उठवू माथा.
भाग्याचा.